नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वतःचे घर हवे असेल तर लगेचच ही सेवा सुरू करावी. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी चमत्कारी आणि शक्तिशाली सेवा सांगणार आहे ज्या सेवेने तुमच्या स्वप्नाचे घर होईल, तुमची स्वतःची वास्तू निर्माण होईल. मित्रांनो, सगळ्यात आधी एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की चमत्कार होऊन काही मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला पुरेपूर आणि परिपूर्ण मेहनत तर करावीच लागेल. मेहनतीशिवाय काहीच बसल्या बसल्या मिळणार नाही. हो, परंतु त्या मेहनतीला जी नशिबाची साथ लागते ती साथ स्वामी तुम्हाला देतील आणि या सेवेने ती साथ मिळेल आणि तुमच्या मेहनतीला यश मिळेल आणि तुम्ही जेही प्रयत्न करत आहात तुमच्या वास्तूसाठी, तुमच्या घरासाठी, त्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुमचे घर होईल. तर ही सेवा तुम्ही सुरू करावी. या सेवेसाठी तुम्ही कोणत्याही दिवशी जर पती पत्नी असाल तर जोडप्याने स्वामींच्या केंद्रात किंवा मठात जायचं आहे. एक पूजेचे नारळ घेऊन जायचं, ते नारळ स्वामींच्या समोर ठेवायचं आणि पती पत्नींनी मिळून स्वामींच्या समोर प्रार्थना करायची की आमचे घर लवकरात लवकर होऊ द्या स्वामी, अशी प्रार्थना भक्तिभावाने करायची आहे. आणि पती पत्नी नसतील तर एकट्याने गेले तरी काही समस्या नाही. मग त्यानंतर तुम्ही त्याच दिवसापासून किंवा दुसऱ्या दिवसापासून आपल्या घरातच राहून ही सेवा करायची आहे. या सेवेत तुम्हाला दररोज एकतर सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्यायची आणि त्या वेळेला अकरा माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्रीसुक्त एक वेळेस वाचायचं आहे आणि शेवटी स्वामी चरित्राचे तीन अध्याय रोज वाचायचे. असं तुम्ही जोपर्यंत तुमची वास्तू, तुमचे स्वतःचे घर, हक्काचे घर होत नाही तोपर्यंत तुम्ही ही सेवा करायची आहे. आणि जमलं तर त्याच वेळेस म्हणजे तुमचे घर होईपर्यंत मध्येच कधीतरी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सात दिवस तुम्ही काढायचे आहे तुमच्या आयुष्याचे आणि गुरुचरित्र पारायणसुद्धा तुम्ही पूर्ण करायचे आहे. तर ही सेवा केल्याने तुमची वास्तू, तुमचे स्वतःचे हक्काचे घर नक्की होईल. श्री स्वामी समर्थ.